नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातील आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष निधीतून साकारण्यात येणाऱ्या गंगापूर रोडच्या शिवसत्य क्रीडा संकुलाच्या कामाचं भूमिपूजन अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी आमदार देवयानी फरांदे यांनी 10 कोटी रुपयांचा विशेष निधी उपलब्ध करून दिला आहे. गंगापूर रोड येथे झालेल्या भव्य भूमिपूजन सोहळ्यात या क्रीडा संकुलाचं भूमिपूजन झालं. आमदार देवयानी फरांदे यांच्या माध्यमातून झालेल्या या प्रकल्पांमुळे नाशिकच्या सौंदर्यात भर पडत असल्याची भावना जनमानसातून उमटली आहे. शिवसत्य क्रीडा संकुलाचा इतिहास सांगताना 40 वर्षापूर्वी डॉक्टर दौलतराव आहेर यांनी आमदार असताना या क्रीडा संकुलासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला होता. त्यामुळे अनेक खेळाडू या क्रीडा संकुलाच्या माध्यमातून तयार झाले आहेत. राज्यात तसेच देशात नाशिकचे नाव उज्ज्वल केल्यानं दौलतराव आहेर यांच्यानंतर या संकुलाचं नूतनीकरण करण्याचं काम भाजपच्याच आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते होत असल्यानं याचा विशेष आनंद खेळाडूंमधून व्यक्त होत आहे.
खूप महाराष्ट्रातल्या विविध डिपार्टमेंट कडून मी निधी आणला वेगवेगळ्या आणि प्रचंड मोठी कामं या विधानसभा मतदारसंघामध्ये उभी केली. आणि आज आपण या 40 वर्ष जुन्या इमारतीला पाडून त्या ठिकाणी आपण अतिशय भव्य दिव्य अशी नवीन इमारत करणार आहोत. 10 कोटीचा जरी निधी असला तरी पाटील साहेब त्याच्यातला 20%, 18% GST आणि TDSचा 1% असं करून 2 कोटी रुपये तर परत सरकारकडे जातात, शिल्लक राहतात 8 कोटी. त्याच्यातलं 7 कोटीमध्ये आपण ही इमारत बांधणार आहोत. बाकी लाईट फिटिंग आणि इतर जे काही खर्च असतात इलेक्ट्रिकल त्याच्यावरती आहे. पण या ठिकाणी आपण आता सध्या 4 बॅडमिंटन कोर्ट, आता 2 बॅडमिंटन कोर्ट आहे, तर आपण कारण बॅडमिंटन कोर्टची खूप मागणी आहे, जेवढे बांधू तेवढे कमी आहे. 4 बॅडमिंटन कोर्ट केले. आमच्या मनोहर बोराड्यांनी सांगितलं की इथं ही जागा आमच्या श्रमिक कॉलनीची आहे. ते बोलले, पण मी आमचे तिन्ही नगरसेवक आणि आमच्या माझ्या वतीने मी श्रमिक कॉलनीचे मनापासून आभार मानते की मला त्यांनी या ठिकाणी परत ही इमारत बांधण्यासाठी परवानगी दिली. 4 बॅडमिंटन कोर्ट करतोय एक, आणि 4 बॅडमिंटन कोर्ट केल्यानंतर आमच्या या कॉलनीतल्या या परिसरातील महिला आणि भगिनींना देखील त्याच्यामध्ये काहीतरी लाभ मिळाला पाहिजे म्हणून एक मी अद्ययावत ही गोल इमारत, नाशिकमध्ये आपण पहिली गोल इमारत बांधतोय, धनंजय बरोबर आहे ना? पहिली गोल इमारत असणारे बिल्डिंग, म्हणजे बॅडमिंटन कोर्ट तर आपला रेक्टेंगल राहील, पण गोल इमारत जी आहे त्याच्यामध्ये महिलांसाठीचा एक मजला आहे.
एक मजला पुरुषांसाठीच्या जिमसाठी आहे आणि एक गोल हॉल आपण मोकळा सोडतोय, त्याच्यामध्ये तुम्ही योगा किंवा वेगवेगळे कार्यक्रम, रिक्रिएशनल टाईप सगळ्याच गोष्टी त्याच्यामधनं तुम्ही घेऊ शकता. आमचे ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये बसू शकतात. विरंगुळा केंद्र म्हणून त्याचा आपण वापर करू शकता.
आणि म्हणून भविष्यामध्ये ज्याप्रमाणे आमच्या फरांदेताई आमदारांनी जे आपलं राजकीय ताकद वापरून जो निधी आणला, तसं आमच्या दोन आमदारांनी भविष्यामध्ये या प्रभागामध्ये निधीच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवावे. म्हणजे आमचे डॉक्टर राहुलजी अहिर, आमचे आमदार आदरणीय सीमाताई यांनी पण याच्यामध्ये योगदान द्यावं असं मी या ठिकाणी विनंती करतो. आज फरांदेताईंचं भाषण ऐकताना तुम्ही फार असं शांतपणे भाषण ऐकले. आम्ही सभागृहामध्ये ताईंचं भाषण ऐकतो आणि ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये असताना ताईंचं भाषण आणि सत्ताधारी पक्षात असताना ताईंचं भाषण, या दोन्ही भाषणामध्ये महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या ग्रामीण भाग आणि शहरी भागाला असून होतं. मग कधीतरी आपल्या समोर विरोधी पक्ष नेता असला म्हणजे आपण विरोधी बाक्यावरती बसतानाही सत्ताधारी पक्षाला अडवण्याचं काम करून नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे, हा मुद्दा मांडताना मी पाहिला. किंवा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे सत्तेवर आल्यानंतरही माझ्या प्रभागामध्ये निधी आला पाहिजे, माझ्या प्रभागामध्ये विकास काम होत असताना महाराष्ट्रावरती वेगवेगळ्या प्रकारचे शेतकऱ्यावरती जर अन्याय झाले तर त्याचा आवाज उठवतानाही आम्ही सभागृहामध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे.
यावेळी वृक्षारोपण देखील करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी, शहराध्यक्ष प्रशांत जाधव व श्रमिक सहकारी गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन मनोहर बोराडे, राष्ट्रीय जलतरणपटू देवरे पाटील, स्वाती भांबरे, हिमगौरी आडके, योगेश हिरे, वर्षा भालेराव, रोहिणी नायडू, पवन भगुरकर, देवदत्त जोशी, अनिल भालेराव, वसंत उशीर, सागर शेलार, व्यंकटेश मोरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे रवींद्र बेडेकर, संगीता जाधव, अजिंक्य फरांदे, अक्षय गांगुर्डे यांच्यासह शहरातील क्रीडा शिक्षक, खेळाडू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.